सन्माननीय सदस्य गोपीचंद पडळकर.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती बोलण्याची मला संधी दिली त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. अनेक विषय हे या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावामध्ये चर्चेला आणले गेले आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी वेगवेगळ्या संकटांना सामोरे जात आहेत. कधी दुष्काळ, कधी ढगफुटी, कधी गारपीट असे वेगवेगळे विषय सातत्यानं पुढे येत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं सरकार नेहमी ठाम राहतंय. शेतकऱ्यांना मदत देणं असेल किंवा शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल करणं असेल, याच्यावरती दूरदृष्टीपणानं सरकार काम करताना दिसतंय. मी ज्या विधानसभा मतदारसंघातून या सभागृहामध्ये प्रतिनिधित्व करतोय तो सातत्यानं निसर्गानं अन्याय केलेला मतदारसंघ आहे. गेले अनेक वर्ष जे काही दुष्काळी तालुके आहेत त्यामध्ये जत असेल, आटपाडी असेल, कवठेमहांकाळ असेल, तासगाव, खानापूर, आटपाडी, कडेगाव, सांगोला, मंगळवेढा, माळशिरसचा दक्षिणेकडचा भाग, फलटण, माण, खटाव, कोरेगाव असे जे तालुके आहेत अशा तालुक्यामध्ये बारमाही पाणी मिळावं शेतीसाठी, पिण्यासाठी, कारण परिस्थिती अशी होती जनावराला चारा नाही, पिण्याला पाणी नाही आणि टँकरची मागणी प्रचंड प्रमाणात असायची. परंतु आत्ताची परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे. वेगवेगळ्या उपसा सिंचन योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून तिथं राबवल्या गेल्या आणि त्यामुळं मी जेव्हा समाजकारणात राजकारणात आलो तेव्हा मी आंदोलन करायचो की आमच्या तालुक्याला चारा छावणी द्या, आम्हाला चारा डेपो द्या, आम्हाला पिण्याच्या पाण्याचे टँकर द्या. दहा बारा वर्षामध्ये परिस्थिती अशी बदलली की आता आमच्याकडे शेतकरी येतात, आम्हाला ऊसाच्या कारखान्याची ऊस तोडी करणारी टोळी द्या. दहा वर्षामध्ये झालेला हा बदल आहे आणि हा बदल काय नुसती भाषणं करून झालेला नाही, सरकारनं त्याच्यावरती काम केलं.
नाहीतर बड्या बड्या बाता आणि धोरण खातं लाता अशा पद्धतीनं सरकारनं भूमिका घेतली नाही. पश्चिम महाराष्ट्रामधल्या प्रस्थापित राजकर्त्यांनी स्वतःची घरं मोठी करण्याची, स्वतःच्या संस्था मोठ्या करण्याची, कारखानं ढापण्याची
चार तास तर दिले, चार तास तर सांगितले. बोलायचं असेल तर वाढवू मग आपण, जातील सगळे निघून.
मोठी परंपरा त्यांच्याकडे आहे. परंतु दुष्काळी तालुक्यातल्या शेतकऱ्यांना त्यांना हक्काचं पाणी द्यावं असं प्रस्थापित व्यवस्थेला वाटलं नाही. मला खरं तर त्या लोकांचं कौतुक वाटतं. जेव्हा ही लोक सत्तेमध्ये असतात तेव्हा निर्णय घेत नाहीत आणि जेव्हा विरोधामध्ये जातात तेव्हा सरकारकडे बोट करतात. सरकारकडे बोट करत असताना त्यातली चार बोटं आपल्याकडे आहेत ह्याची जाणीव त्या प्रस्थापित तत्कालीन त्या काळातल्या मंत्री महोदयांना राहत नाही. हे त्यामधलं दुर्दैवाची बाब आहे. जेव्हा पंच्याण्णव ते नव्याण्णवला युतीचं सरकार आलं तेव्हा त्या सरकारला वाटलं की कृष्णेचं पाणी हे दुष्काळी तालुक्यांना जाऊ शकतं. मी खरं तर क्रांतीवीर नागनाथअण्णा नायकवडी यांचं ऋण व्यक्त करेन की त्या माणसानं आम्हा सगळ्या लोकांना लढायला शिकवलं. तेरा दुष्काळी तालुक्यांची ते परिषद भरवायचे आणि त्या परिषदेमध्ये ते सांगायचे की तुमचं हे हक्काचं पाणी आहे आणि हे तुम्हाला नक्की मिळेल. लोकांना तेव्हा विश्वास बसायचा नाही की अरे बाबा दोन तीन मोठे डोंगर आहेत आणि त्याच्या पलीकडे कृष्णा नदी आहे आणि तिथलं पाणी आम्हाला कसं काय मिळू शकतं. त्यांच्या कारखान्यावरनं ट्रक यायचे, आम्हा सगळ्या लोकांना घेऊन त्या आटपाडीला पाणी परिषदेला जायचे आणि लाख लाख लोक त्या पाणी परिषदेला असायचे. आणि तेव्हा लोकांना हे स्वप्नवत वाटणारी गोष्ट आज आमच्या प्रत्येक गावातल्या ओढापात्रामध्ये, नालामध्ये हे कृष्णेचं पाणी येतंय. कृष्णेची ओटी भरण्यासाठी आम्हाला कृष्णा नदीवरती जावं लागत नाही, तर आमच्याच गावात आमच्या मायमावल्या कृष्णेची ओटी खणा नारळानं आमच्या गावामध्ये भरू भरू शकते. ह्याचं श्रेय जातं माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना, कारण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या योजनांना त्यांनी पैसा उपलब्ध करून दिला आणि म्हणून आज दुष्काळी तालुक्यातली पोरं आज बऱ्यापैकी, म्हणजे सगळ्याच ठिकाणी अजून पाणी गेलं नाही, पण अजून एक वर्ष दीड वर्ष लागेल. एक दीड वर्षामध्ये पूर्ण गावच्या गावं सगळी पाण्याखाली येतील अशी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून केलेली आहे. आणि म्हणून मी सरकारचं मनापासून अभिनंदन व्यक्त करेन. आज मराठवाडासारखा मोठा प्रदेश जो आहे की जो दुष्काळाच्या छायेमध्ये आहे, आणि समुद्रात वाहून जाणारं पाणी हे मराठवाड्याला दिलं पाहिजे. मराठवाडा वॉटर ग्रीड जो चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे जे वाहून जात आहे ते पाणी उचलून मराठवाड्याला देण्याचं एक चांगली योजना ही आपल्या सरकारनं आणली. मागच्या अडीच वर्षामध्ये काय झालं लोकांना माहित आहे, मला टीका टिप्पणीमध्ये जायचं नाही, परंतु याच मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेला स्थगिती देण्यात आली होती.
ताईंना बोलवलंय, महिला बसू द्या म्हणा, अर्ध्या तासांनी त्या जातील. मेश्राम साहेबांना सांगा, ताई आल्यात म्हणावं त्या ताई पहिल्यांदाच बसणार आहे.
याच्यापेक्षा दुर्दैवी दुसरी तिसरी चौथी कुठली बाब असू शकत नाही असं माझं ठाम मत आहे.
त्याच्यानंतर अर्धा तास त्या बसतील, त्या काही जास्त वेळ बसणार नाही.
आता ते नागपूर, वर्धा, यवतमाळ, अकोला, बुलढाणा, वाशिम जिल्हा इथलं जवळपास तीन लाख एकाहत्तर हेक्टर जमीन ओलिताखाली आणण्याचं नियोजन सरकारच्या माध्यमातून केलं आहे. मराठवाडा वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जवळपास गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ असेल, मराठवाड्यातले अकरे अकरा प्रकल्प सिंचन असतील, हजारो कोटी रुपयाचा निधी दिलाय. आकड्यात मला जायचं नाही, मला हे सांगायचं आहे की शेतकऱ्यांच्या बाजूनं आम्ही नुसतं उभं राहतो असं म्हणणं आणि शेतकऱ्यांच्यासाठी प्रत्यक्षात कृती करणं हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं ठामपणे उभं राहतंय, सरकार शेतकऱ्यांच्या बाजूनं कृती करतंय. मला उदाहरण द्यायचे आहेत काही, जे काही मागच्या काही दिवसामध्ये राज्य सरकारनं निर्णय घेतले त्याच्याबद्दलची भूमिका मला आपल्या समोर निदर्शनास आणायची आहे. मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी केंद्राकडून या महाराष्ट्राला वीस लाख पंतप्रधान आवास घरकुल मंजूर झाले. ही घरं कुणाला आहेत? गावातल्या शेतकऱ्यांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? गावातल्या बारा बलुतेदारांसाठी आहेत. ही घरं कुणासाठी आहेत? जे आजही भटके विमुक्त आहेत. देशाला स्वतंत्र झाल्याच्या मिळाल्याच्या नंतर पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वतःला राहण्यासाठी घर नाही आहे. ज्यांना जी जमीन आणि वरती आकाश मध्ये त्यांना कुठला आधार नाही, अशा वीस लाख लोकांना माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून वीस लाख प्रधान आवास घरकुल मंजूर झाली. मला सरकारचं का कौतुक करायचं आहे? ही घरं मंजूर झाल्याच्या नंतर एक लाख वीस हजार रुपये आपण या घरकुलासाठी द्यायचो, सव्वीस हजार रुपये आपण रोजगार हमीमधून द्यायचो आणि बारा हजार रुपये आपण शौचालयासाठी द्यायचो. असं जवळपास एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये आपण घरकुलासाठी द्यायचो. पण एक लाख अठ्ठावन्न हजार मध्ये घर होत नाही. आज इथं आपण सगळे बसलोय, आपण बघतोय सगळं घर बांधतानाची परिस्थिती काय काय आहे. एखाद्याच्या घराची चौकटच दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच लाख रुपयाची असते आणि त्यामध्ये घरकुल कसं होणार? हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजून आहे म्हणून राज्य सरकारनं निर्णय असा घेतला की जे पूर्वीचे एक लाख अठ्ठावन्न हजार आहेत त्यामध्ये पन्नास हजाराची वाढ केली आणि सर्व ज्या घरकुल धारक लोक आहेत त्यांच्यासाठी मोठं योगदान दिलं. इतकंच केलं नाही तर त्याच्यावरती सोलर पॅनल, म्हणजे आज लाईट बिल आम्ही भरू शकत नाही गावाकडची लोक, तर त्या वीस लाख लोकांच्यासाठी घरकुलावरती सोलर पॅनल बसवून कायमस्वरूपी त्यांना विजेची सोय करून दिलेली आहे की त्याला झिरो रुपये बिल येईल. त्याच्या पुढे जाऊन घरकुलाच्या बाबतीमध्ये वाळू काढायला गेलं तर तहसीलदार, तलाठी, सर्कल यांच्या माध्यमातून त्यांना त्रास व्हायचा आणि म्हणून राज्य सरकारने क्रांतिकारी चांगला निर्णय घेतला की पाच ब्रास वाळू त्यांना मोफत देण्याचा निर्णय घेतलाय. मी आपल्या माध्यमातून महसूल मंत्री महोदयांच्याकडे इतकीच विनंती करेन की त्याच्याबद्दलच्या स्पष्ट सूचना माननीय तहसीलदार, माननीय प्रांत साहेब, कारण त्यांच्या तिथं वाळू कुठं आहे, कशी आहे, काय याचे पंचनामे झाले नाहीत, तर तात्काळ त्या सगळ्या लोकांना तुम्ही सूचना द्या आणि ते सगळे पंचनामे करून जिथं कुठं दहा बारा गावाच्या आतमध्ये एखादा वाळूचं ठिकाण असेल तर तिथं वाळू उचलण्याची मुभा द्या. म्हणजे एवढा मोठा विषय करून टाकला. मागं जेव्हा सरकारनं आपला निर्णय घेतला, ओबीसी लोकांना मोदी आवास घरकुल योजना, भटक्या विमुक्तांना यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना. अरे भटक्या विमुक्तांचा कुणी विचार केला नव्हता. पन्नास हजार घरं एका वेळेस दिली. नुसत्या बाता मारून काय उपयोग आहे? पन्नास हजार घरं देणारं हे सरकार आहे. आणि म्हणून आता धनगर समाजासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आली, इकडे शबरी आवास घरकुल योजना आहे, तिकडे मागासवर्गीय आमच्या भावांच्यासाठी रमाई घरकुल योजना आहे, यातून कोणी राहिलं पारधी आवास घरकुल योजना आहे. आणि नंतर जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांच्या माध्यमातून अटल आवास योजना कामगारांच्या मुलांच्यासाठी. आमचे शेतकरी कामगार पण आहेत ना, हे कष्टकरी सगळी लोक आहेत, या सगळ्या लोकांना बांधकाम विभागाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत करण्यात आली गेली. आता ते पन्नास हजार रुपये वाढवल्याच्या नंतर आता वीस लाख घरकुलं होत आहेत. यावर्षी नव्यानं सर्वे झाला. आपण सगळे लोकप्रतिनिधी गावाकडे राहणारे आहोत. अनेक लोक आपल्याकडे यायची की बाबा आम्हाला घरकुल यादीमध्ये आमचं नाव नाही, डंप यादीमध्ये आमचं नाव नाही, आम्हाला घरकुल कधी मिळेल? त्यांच्यासाठीच आता सर्वे झाला. काही लोक त्यातून राहिली, परत त्या सर्वेला मुदतवाढ दिली. म्हणजे गावातल्या गोरगरिबांच्या बाजूनं सरकार ठामपणे उभा राहतंय. नुसतं उभा राहत नाही तर त्यांच्यासाठी निर्णय घेत आहे. नुसतं निर्णय घेत नाही तर ती अंमलबजावणी करण्याच्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पासून मंत्रिमंडळातले सगळे मंत्री प्रयत्न करतायत. यासाठी मी सरकारचं विशेष अभिनंदन करतो. शेतकरी चळवळी आम्ही बघितले, आमचे अनेक सहकारी मित्र शेतकरी चळवळीमध्ये होते. माननीय सदाभाऊ खोत असतील, राजू शेट्टी साहेब असतील, आम्ही पूर्वी एकत्रित काम करायचो. एक मागणी त्यांची नेहमी असायची की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला वीज बिल माफ झाली पाहिजे. मागं अडीच वर्ष सरकार आलं, वीज बिल माफ करता आलं नाही. तुम्ही कुठल्या मुद्द्यावरती बोलताय? तुम्ही निर्णय कुठला घेऊ शकला नाही आणि आज तुम्ही कसं काय अशी भूमिका घेऊ शकता? शेतकऱ्यांना वीज बिल माफ करा हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी भाषण केलं होतं, त्याच्यावरती या सभागृहामध्ये तुम्ही बोलत होता. अरे आमचं सरकार बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले अशा पद्धतीनं चालताय. आणि सरकारनं निर्णय करून टाकला की या महाराष्ट्रामध्ये साडेसात एच पी पर्यंत जे शेतकऱ्यांचे शेती पंप आहेत त्यांना वीज बिल माफ करून टाकलं. हे येड्या गाबाळ्याचं काम नाही आहे, हे शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी लागते.
शेतकऱ्यांच्या प्रती स्वच्छ भावना असावी. एखाद्या चुकून स्टेटमेंट त्याचं राजकारण तुम्ही करता, अरे पण तुम्ही कृती काय करताय हे तुमच्या उत्तरामध्ये आलं नाही. तुम्ही कृतीमध्ये तसं दाखवून दिलं नाही. पन्नास हजार रुपये जे प्रोत्साहन अनुदान द्यायचं होतं ही कधीची घोषणा होती? का नाही तुम्ही अडीच वर्षामध्ये दिला? अरे आमचं सरकार त्या लोकांना मदत करताय. आज माझ्या बहिणींना पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत आहे. अरे आम्ही शेतकऱ्याच्या बहिणी त्या एसटी मधून प्रवास करतो. हे आमच्या शेतकऱ्यांच्यासाठी केलेली योजना आहे. आमच्या सगळ्या बहिणी आज तालुक्याला जातात, आमच्या सगळ्या बहिणी आज जिल्ह्याला जातात. का जातात? पन्नास टक्के वाचतायत. आज एसटी सगळी तुम्ही बघितलं, मी आता एसटी कर्मचाऱ्यांच्या सोबत काम करतो. अगोदर एसटीला प्रवासी मिळत नव्हते, आता एसटी मध्ये बसायला जागा नाही. सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद प्रवासी त्या एसटी मधून प्रवास करतात. हे आमच्या शेतकरी बहिणीसाठी केलेलं आहे, गावगाड्यातल्या बारा बलुतेदारांसाठी केलाय, मागासवर्गीयांच्यासाठी केलंय, आदिवासी भावांच्यासाठी योजना केली आहे. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे आम्ही आहे ना. ही सगळी लोक गावात राहणारी आम्ही आहोत आणि त्याच्यासाठी हे सरकारनं निर्णय केलाय. नुसतं वीज बिल माफ केलं नाही, अरे आमच्या शेतकऱ्यांना रात्री पाणी पाजायला जावं लागतं, त्याला साप चावतो, विंचू चावतो, रात्री रात्री तिथं रात्र रात्र जागून काढावी लागते. आणि म्हणून सरकारनं निर्णय केला की शेतकऱ्यांचा जो फीडर आहे तो सोलर वरती आला पाहिजे. आणि सरकारनं भूमिका अशी घेतली, जे गायरान आहे, जे महाराष्ट्र शासन आहे किंवा जिथं शेतकरी भाड्यानं जमीन देऊ शकतात अशा सगळ्या शेतकऱ्यांची जमीन घेऊन आज गावामध्ये सोलारचं सर्वात मोठं काम सुरू आहे. त्याबद्दल मी शेतकऱ्याचं मनापासून अभिनंदन करतो, कारण एक वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याला सकाळी सात ते संध्याकाळी सात लाईट येईल आणि माझा शेतकरी बाप रात्री घरी असेल, मुलाबाळामध्ये जेवल खाईल, तिथं त्याच्याबरोबर चर्चा करेल, त्याचा अभ्यास घेईल. हे काम सरकारच्या माध्यमातून झालंय. आणि म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातलं सरकार आहे, शेतकऱ्याच्या बाजूने सरकार निर्णय घेत नाही. अरे हे सरकार शेतकरी असतील, कष्टकरी असतील, युवा असतील, गाववाड्यातली. अरे गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे पोलीस पाटील. गाव म्हणजे कोण आहे? गाव म्हणजे कोतवाल. गाव म्हणजे कोण आहे? ग्रामसेवक. गाव म्हणजे कोण आहे? जिल्हा परिषदच्या शाळेतला शिक्षक. गाव म्हणजे कोण आहे? रोजगार सेवक. गाव म्हणजे कोण आहे? आशाताई. गाव कोणावरती चालतंय? आमच्या अंगणवाडी ताई. तुम्ही कधी त्यांच्याकडे ढुंकून पण बघितलं नाही. एवढी त्यांनी आंदोलन केली, त्यांचं पगारामध्ये मानधनामध्ये वाढ करा. अरे हे सरकार आहे कोतवालांचं पंधरा हजार मानधन करणारं हे सरकार आहे जो कोतवाल सन्मानानं आज जगतोय. हेच हेच ते सरकार आहे. पोलीस पाटलांना साडेतीन हजारावरनं साडेसहा हजार आणि साडेसहा हजारावरनं डायरेक्ट पंधरा हजार, साडेआठ हजार रुपये मानधनात वाढ करणार हे सरकार आहे ना. पोलीस पाटलाकडे आमच्या गावातला शेतकरी जातो ना, कुठली अडचण आली, पोलीस पाटील दादा आमचं काम करा. अरे पोलीस पाटील मध्ये आरक्षण आलं, पहिल्यासारखा पोलीस पाटील नाही, वाड्यावरचा पोलीस पाटील. आता गावगाड्यातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या संविधानानं गावगाड्यातल्या पोलीस पाटलांना आरक्षणामधून काही आदिवासी भाऊ पोलीस पाटील झाले, काही मागासवर्गीय भाऊ पोलीस पाटील झाले, काही ओबीसी झाले, काही मायनर ओबीसी झाले, काही भटक्या विमुक्त झाले. त्यांच्याकडे जमीन नाही, त्यांच्याकडे जागा नाही, त्यांच्याकडे जनावरं नाहीत. मग पोलीस पाटील झाल्यानंतर तो दुसऱ्याच्या शेतात राबायला कसा जाणार? अरे तो म्हणायला लागला की पोलीस पाटील आमच्या घरी राबायला येतोय, त्याला अडचण झाली, इकडं जगणं मुश्किल झालं. त्या पोलीस पाटलाचा सन्मान वाढवण्याचं काम आमच्या सरकारनं केलंय, ते गावगाड्याशी संबंधित आहे. शिक्षकांचं शिक्षण सेवक आज आमच्या पोरांना शिकवतेत ना, आमची पोरं जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जात आहेत. इथं बोलायला काय मराठी शिकली पाहिजे, मराठी असं झालं पाहिजे. अरे त्या जिल्हा परिषदमध्ये मराठी शाळेमध्ये आमचे शिक्षण सेवक ते तुटपुंजा मानधनावरती काम करत होते, त्यांचा तुम्ही कधी विचार केला नाही? अरे त्या शिक्षकाची जर मानसिकता खराब असेल, त्याच्या घरी जर आर्थिक अडचण असेल तर तो घराकडे लक्ष देईल का शिकवण्याकडे लक्ष देईल? हे आमच्या सरकारला कळालं की तिथं शेतकऱ्याची पोरं शिकतायत, म्हणून त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं पाहिजे. ते क्रांतिकारी निर्णय आमच्या सरकारनं घेतला, त्या शिक्षकाचं मानधन वाढवलं. अध्यक्ष महोदय, मला एक पाच मिनिटं दहा मिनिटं वेळ द्या, माझी विनंती आहे. आणि हे शिक्षकाचं मानधन वाढवलं. ग्रामसेवक आमच्याकडे कंत्राटी होते. ग्रामसेवक म्हणजे ग्रामपंचायतचा मेन माणूस, सरपंचानंतर प्रशासनातला प्रमुख माणूस. ग्रामपंचायतच्या ग्रामसेवकाचं मानधन वाढावं, कंत्राटी ग्रामसेवकाचं. मागणी तुमच्या अडीच वर्षामध्ये होती ना, हे सगळे आझाद मैदानावरती ही सगळी लोक येऊन बसत होती की या ग्रामसेवकाचं मानधन वाढवा, तुम्हाला ते जमलं नाही. अरे ग्रामसेवक गावाचा प्रमुख प्रशासकीय माणूस आहे. ग्रामपंचायतचा कुठला काम लागलं, घराचा उतारा पाहिजे, रहिवाशाचा दाखला पाहिजे, तर तिथं ते ग्रामसेवकाकडे जातात. ग्रामसेवकाला जर मानधन कमी असेल तर तो लोकांच्याकडे काहीतरी इकडे तिकडे करेल ना. आमच्या सरकारला हे कळालं की बाबा गावातल्या लोकांची जर काळजी घ्यायची असेल तर ग्रामसेवक समाधानी असला पाहिजे, त्याचं मानधन वाढवून टाकलं. अंगणवाडी सेविका ताईचं मानधन वाढवलं, आशा ताईचं मानधन वाढवलं. रोजगार सेवक, रोजगार हमी योजना ही देशातली क्रांतिकारी योजना आहे. आणि सर्व सन्माननीय सदस्यांना पण माझी विनंती आहे, आपल्या मतदारसंघामध्ये जर काम करायचं असेल तर रोजगार हमीशिवाय दुसरा मोठा सक्षम पर्याय नाही. रोजगार हमीमध्ये आपण शेकडो कोटी रुपयाची कामं करू शकतो आणि त्याच्यासाठी रोजगार सेवक नेमला. परंतु हे माहिती अधिकारवाले, हे कुठं ब्लॅकमेल करणारी लोक, एखादं काम झालं का तिकडं बीडीओकडे अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची आणि मग ते काम बंद पाडायचं. आणि या रोजगार सेवकाला टक्केवारी ठरली होती, जर काम झालं तर त्याच्यावरती टक्केवारी मिळेल. त्यांना कामच व्हायचं नाही, मग टक्केवारी कशी मिळणार, त्याचं घर कसं चालणार? आणि म्हणून आपल्या सरकारनं आठ हजार रुपये मानधन हे रोजगार सेवकांना देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला. मी सरकारकडे विनंती करेन, जो निर्णय आपण आठ हजार रुपयेचा घेतलाय तात्काळ त्या सगळ्या लोकांना आठ हजार रुपयेनं मानधन त्यांचं अदा करावं, की जेणेकरून ज्या सगळ्या वैयक्तिक लाभाच्या किंवा सार्वजनिक लाभाच्या ज्या सगळ्या योजना आहेत या योजना रोजगार सेवकाच्या माध्यमातून राबवल्या जातात. शेतकरी आणि सरकार यांच्यामधला दुवा म्हणून रोजगार सेवक हा मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय आणि त्याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीनं निर्णय घ्यावा. आता एक दुसरा विषय पुढे आला की सरकार शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे आणि याचा अर्थ शक्तीपीठ महामार्ग दादागिरी करून काढायला लागलेत. लोकसभा आणि विधानसभेला लोकसभेला संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे संविधानाची तुमची कधी ओळख होती का? मला आनंद त्या गोष्टीचा झाला जे अत्यंत जातीवाद करणारी महाराष्ट्रातली लोक हातामध्ये संविधान घेऊन सभेमध्ये बोलत होती, याचा मला सर्वस्वी मनापासून आनंद झाला. हे कधी बाबासाहेबांना पण मानत नव्हते आणि हे कधी संविधानाला पण मानत नव्हते. ह्यांना फक्त पद पाहिजेत, ह्यांना मंत्रीपद पाहिजेत, ह्यांना नुसती मजा मारायला पाहिजे. लोकांच्या वरती अन्याय करण्याची सरंजाई भूमिका ह्यांची पहिल्यापासूनची आहे. आणि संविधान धोक्यात आहे. अरे संविधान धोक्यात नाही, तुम्ही धोक्यात होता, तुम्ही सगळ्या लोकांना फसवलं. आज तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताय की इकडं शक्तीपीठ महामार्ग झाल्यामुळं शेतकऱ्यांच्या दबाव. मी दुष्काळी तालुक्यामध्ये राहतो आणि जेव्हा शक्तीपीठ होणार नाही असं वातावरण तयार झालं तेव्हा शेतकरी आमच्याकडे यायचे. अनेक इथं आहेत जे वर्ध्यापासून हा शक्तीपीठ महामार्ग चालू होणार आहे. वर्धा आहे, यवतमाळ आहे, हिंगोली आहे, नांदेड आहे, नंतर परभणी आहे, लातूर आहे, बीड आहे, धाराशिव आहे, सोलापूर आहे, सांगली आहे, कोल्हापूर आहे आणि इकडं सिंधुदुर्ग आहे. अरे सरकारचं धोरण तुम्ही नीट समजून घ्या ना. समृद्धी महामार्गाला पण तुम्ही विरोध करत होता. नागपूर टू मुंबई समृद्धी महामार्ग काढला तेव्हाची भाषणं काढू नये का? हे शेतकऱ्यावरती अन्याय करतायत, शेतकऱ्यावरती अन्याय करतायत. अरे शेतकऱ्यांनी समर्थन दिलं, समृद्धी हायवे झाला. आज आपण किती वेळ आपला वाचला. आज मुंबई टू गोवा आणि नंतर वर्धा टू नागपूर हा त्रिकोण विकासाचा करायचा सरकार जर विचार करत असेल तर विरोधकांना माझी विनंती आहे, अरे शेतकऱ्यांना जर काही अडचणी असतील तर आपण सोडवू ना. आठशे दोन किलोमीटरचा हा रस्ता आहे. आमचं सरकार शेतकऱ्याची काळजी कसं घेतं हे मला एका मिनिटात या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून सांगायचं आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या या वाटेवरती अनेक दुष्काळी जिल्हे आहेत आणि सरकारनं डिझाईन करताना त्यामध्ये असं डिझाईन केलंय, पूल कम बंधारा, सत्तेचाळीस मोठे पूल कम बंधारा असे होत आहेत की जिथं शेतकऱ्यांना दुष्काळी पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी सुद्धा मिळणार आहे. नव्यानं त्याला काय करायची आवश्यकता नाही. दोनशे अठरा असे बंधारे आहेत की सत्तेचाळीस जे मोठे आहेत त्याच्यापेक्षा जरा छोटे असे दोनशे अठरा पूल कम बंधारे होणार आहेत. म्हणजे तिथला दुष्काळ हटवण्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये. आणि ह्याच्यावरती आमची शक्तीपीठ आहेत सगळी. माहूरगडची देवी आहे, औंढा नागनाथ आहे, परळीचा वैजनाथ आहे, तुळजापूरची तुळजा माता आहे, पंढरपूरचा पांडुरंग आहे, पांडुरंगापासून पुढं सोलापूरला रामेश्वर महाराजांचं मंदिर आहे, पुढे गेलं का दत्त मंदिर आहे गाणगापूरला एवढं मोठं जी आमची आस्था आहे. इकडं आल्यानंतर औदुंबरचा दत्त आहे, इकडं नरसोबाची वाडी आहे, तिकडं कोल्हापूरची महालक्ष्मी आहे, श्री संत बाळूमामा आहे. अरे तिकडं काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉर डेव्हलप केला तेव्हा पण हे सिमगा करत होते. काशी विश्वेश्वराच्या कॉरिडॉरला तुम्ही पैसे द्यायला लागला. अरे लाखो लोकांचं श्रद्धास्थान आहे तिथं, आज लाखो लोक रोज जातात काशी विश्वेश्वराचं दर्शन घ्यायला. दर्शन घेतल्यानंतर त्यांना समाधान वाटतं. प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिरावरती तुम्ही टीका केली, श्री प्रभू रामचंद्राच्या मंदिराला तुम्ही एवढे पैसे लावताय, अमुक करताय, तमुक करताय. अरे जेव्हा आम्ही दर्शनाला गेलो त्या दिवशी दोन ते तीन लाख लोक दर्शन घेऊन गेली होती. आमची आस्थेची ठिकाण आहेत. इकडं उज्जैनचा कॉरिडॉर डेव्हलप केला, तिथं सुद्धा हीच परिस्थिती. पंढरपूरचा पांडुरंग हे आमच्या गरीबाचं दैवत आहे. अठरा पगड जातीचं, बारा बलुतेदाराचं, या देशातल्या रंजल्या गांजलेल्यांचं आराध्य दैवत आहे. आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचा कॉरिडॉर डेव्हलप करण्याचं काम माननीय देवाभाऊंच्या सरकारनं हातामध्ये घेतलाय. विरोधकांनी किती जरी आदळापट केली तर पंढरपूरचा पांडुरंग बघतोय, तो शंभर टक्के आशीर्वाद आमच्या सरकारला देईल आणि गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेण्याची क्षमता आमच्या सरकारला देईल. अरे आमचे मंदिरं जेव्हा डेव्हलप होतात तेव्हा तुम्हाला वाईट वाटतं, तेव्हा तुमच्या पोटामध्ये पोटसूळ उठतो उठतो. माझं एकच मिनिटामध्ये म्हणणं ऐकून घ्या, या जर शक्तीपीठ महामार्ग तयार झाला तर आमच्या या भाविकांना सहज जाणं सोपं आहे. मी आता या सभागृहामध्ये बोलतोय, मी जेव्हा शाळेला होतो तेव्हा आमच्याकडं परळ खरसुंडी नावाची गाडी यायची. आमच्याकडची सगळी लोक मुंबईत कामाला आहेत आणि इथून जर संध्याकाळी सहा वाजता गाडी निघाली आणि त्या घाटात कुठं ट्रॅफिक लागलं तर ती अठ्ठेचाळीस तासानंतर आमच्या गावाकडे पोचायची. जर माननीय मनोहर जोशी साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेबांच्या नेतृत्वात नितीन गडकरी साहेबांनी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे केला नसता तर आज गोपीचंद पडळकर माझ्या घरातनं निघाल्यानंतर पाच तासाच्या आतमध्ये विधान भवनात पोहोचला नसता. माझी वेळ वाचली, माझा पैसा वाचला. आणि वेळ कुठून येणार आहे? वेळेची किंमत कोण ठरवणार आहे? आठ तासामध्ये जो अठरा तास प्रवास होणार आहे वर्धा टू नागपूर, तो आठ वर्धा टू सिंधुदुर्ग तो आठ तासामध्ये होणार आहे. अरे या विरोधकांच्या डोक्यात पांडुरंगा जरा प्रकाश पडू दे. आता काही निवडणुका जवळ नाहीत, उगाच चुकीच्या पद्धतीनं हा शेतकऱ्याला दर देण्याचा विषय असेल, तुम्ही सरकारशी नक्की बोला, शेतकऱ्याच्या बाजूने नक्की बोला. सरकार तर शंभर टक्के शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. सरकार जोर जबरदस्ती करणारं सरकार नाही आहे, सरकार न्याय देणारं सरकार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विरोध झाला या गोष्टीला लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस. त्यामध्ये शिरोळ आहे, हातकणंगले आहे, करवीर आहे, कागल आहे, भुदरगड आहे आणि आजरा, सहा तालुके आहेत. जवळपास सदुसष्ट किलोमीटर रस्ता त्या भागातून जातो आणि ती लोक देवाभाऊंना मला भेटायचं आहे. मी म्हटलं की असे लोक भेटणार आहेत. कोल्हापूरच्या एअरपोर्टवरती रात्री अकरा वाजता साडेतीनशे लोक मुख्यमंत्री महोदयांना भेटायला आली होती आणि त्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्हाला शक्तीपीठ महामार्ग पाहिजे.
मुख्यमंत्री महोदय म्हणाले, अरे शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. तर ते शेतकऱ्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही या महामार्गामधले बाधित शेतकरी आहोत. मग मुख्यमंत्री महोदय म्हणाले, विरोध कोण करताय? विरोध करणार हे राजकीय बाधित शेतकरी आहेत, हे माझं म्हणणं नाही, ते त्या शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. रस्ता होण्याच्या बाबतीमध्ये आज जगामध्ये आपण पाच नंबरला आहोत. आपल्या केंद्र सरकारचं धोरण आहे की आपल्याला तीन नंबरला यायचं आहे, सगळ्या सुविधा द्यायच्या आहेत. जोपर्यंत पायाभूत सुविधा निर्माण होणार नाहीत तोपर्यंत त्या भागाचा विकास होणार नाही. जोपर्यंत पायाभूत सुविधा होणार नाहीत त्या भागामध्ये उद्योजक येणार नाहीत. म्हणजे आम्ही नुसतं खेड्यातच राहू का? आम्ही नुसत्या पानपट्ट्या, आम्ही नुसतं वडापाव सेंटरचं हॉटेल असंच करत बसू का?
सन्माननीय सदस्य विजय वडेट्टीवार साहेब.
तर माझी विनंती अशी आहे की सरकारनं खूप चांगल्या
दोन मिनिट.
अध्यक्ष महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे.